नमस्कार, kastkar news twenty फोरमध्ये आपले स्वागत. मारोडी येथील कापूस उत्पादक गटाची कमाल, मुहूर्ताला दोनशे क्विंटल कापूस संकलन. बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व मूल्य साखळी प्रकल्प अंत अंतर्गत smart cotton प्रकल्प राबविला जात आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मूल्यवर्धनाचे बीज रुजावे याकरता शासनाचा पुढाकार. तब्बल तीनशे सहा शेतकरी गटांना दिले प्रशिक्षण. कापूस उत्पादक भागातील शेतकऱ्यांमध्ये मूल्यवर्धनाचे बीज रुजावे याकरिता शासनाने पुढाकार घेतला असून, त्या अंतर्गत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व मूल्य साखळी प्रकल्प अंतर्गत smart cotton प्रकल्प राबविण्यात येत आहे. या प्रकल्पांतर्गत कापूस गाठ तयार करण्यासंदर्भात शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले जात असून, तब्बल तीनशे सहा शेतकरी गटांना प्रशिक्षण दिले जात आहे. एका समूहाने शंभर गाठी तयार कराव्यात असे अपेक्षित आहे. या अंतर्गत अकोला तालुक्यातील मारोडी येथील कापूस उत्पादक गटाचे आपातापा येथील जिनिंग प्रेसिंग येथे कापूस संकलन करण्यात आले. आता बघूया सविस्तर बातमी. रुईच्या आधारे दर मिळाला तर शेतकऱ्याला नक्की फायदा होतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी कापसाचे अर्थकारण समजून घेत त्यानुसार मूल्यवर्धनावर भर दिला पाहिजे. तसेच शेतकऱ्यांनी कच्चा माल न विकता त्याच्या प्रक्रियेवर भर द्यावा. यासाठी smart cotton प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अकोला तालुक्यातील पंधरा गावांची निवड करण्यात आली. त्यात मारोडी येथील जय बजरंग कापूस उत्पादक गटाचे कापूस संकलनाचे शुक्रवारी आपातापा येथील जयगुरु जिनिंग प्रेसिंग येथे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकल किरवे यांच्या मार्गदर्शनात व प्रकल्प संचालक आत्मा डॉक्टर मुरली इंगळे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मुहूर्ताला एकशे सत्त्याण्णव पॉईंट पन्नास क्विंटल कापसाचे संकलन करण्यात आले. जय बजरंग कापूस उत्पादक गटाचे कापूस संकलन उद्घाटन कार्यक्रमाला अभय गावंडे, व्यवस्थापक P I U Nagpur, Rahul Thackeray, पुरवठा व मूल्यसाखळी तज्ज्ञ अमरावती व तालुका कृषी अधिकारी Kiran Jamrunkar, Ravichandra Banchare, senior cotton grader व मिलिंद पुरणकर, चंद्रकांत नावकर, मंडळ कृषी अधिकारी अकोला भाग दोन, अनिल वानखेडे व मुकुंदे मल्टी टास्किंग ग्रेडर व श्रीकांत कराळे कापूस मूल्यतज्ज्ञ, कृषी पर्यवेक्षक मोनाली बावणे, कृषी सहाय्यक संतोष मुळे, कृषी सहाय्यक संजय सावदेकर, कृषी सहाय्यक दीपाली अटबन अटंबर, आत्मा कार्यालयाचे जवंजाळ गटप्रवर्तक राजकुमार भिसे, ढोरे गुरुजी, केशव पाचपोर, बंडू खोडके, गटप्रवर्तक ज्ञाने ज्ञानदेवराव भिसे, विजय भिसे व फॅक्टरी मालक नितीन पाटील जायले व कर्मचारी उपस्थित होते.
smart cotton प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांना कापूस वेचणीसाठी cotton कलेक्शन बॅग देण्यात येत आहेत. आपातापा येथे कापूस संकलन उद्घाटन कार्यक्रमादरम्यान प्रति शेतकऱ्यांना तीन cotton कलेक्शन बॅग याप्रमाणे तीस शेतकऱ्यांना या बॅगचे वितरण करण्यात आले. पुढच्या वर्षी अन्य शेतकऱ्यांना या cotton कलेक्शन बॅगचे वाटप होणार असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान कापूस उत्पादक शेतकरी गटात श सहभागी शेतकऱ्यांना पुढच्या वर्षी लागवडीकरिता दोन बॅग कापूस बियाणे देण्यात येणार असल्याचेही सांगण्यात आले, जेणेकरून बाजारातून जादा दरात काप कपाशीचे बियाणे विकत घेण्याची वेळ येणार नाही. शेतकऱ्यांमध्ये मूल्यवर्धन रुजावे, त्यांनी कच्चा माल विक्री करू नये यासाठी राज्यात विविध पिकासंदर्भात अनेक प्रकल्प राबविण्यात येत आहेत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणारा smart प्रकल्प त्याच धोरणाचा भाग आहे. पाच वर्षांसाठी राबविण्यात येत असलेल्या या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांना एक गाव एक वाण लागवडीसाठी प्रोत्साहित करण्यात आल्याचे सांगत परिसरातील गटप्रवर्तक यांना उत्पादित झालेल्या गटातील कापसाचे संकलन लवकरात लवकर करण्याचे आवाहन डॉक्टर मुरली इंगळे यांनी केले. सिनियर cotton ग्रेडर रविचंद्र बनचरे यांनी गटात व मार्केटिंगबाबत माहिती दिली. शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन दीपाली अटंबर यांनी मानले.
अशाच नवनवीन अपडेट, ताज्या बातम्यांसाठी आत्ताच आपले kastkar news twenty फोरला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी W W dot Kastkar news twenty four dot कॉमला अवश्य भेट द्या. पुन्हा भेटू नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत सुरक्षित रहा, मस्त रहा.